मंडळी, आता येऊन आम्ही पोचलेलो आहोत. स्टेशनला उतरून इथून आलात की इथे पुढे आल्यावर या वीस वीस रुपयामध्ये रिक्षा भेटतील तुम्हाला. हे छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या समोरच तुम्हाला रिक्षा भेटतील, ज्या वीस वीस रुपयामध्ये तुम्हाला घेऊन जातील. राम राम मंडळी, Preeti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहेत मंडळी, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण जात आहोत दोन मंदिरांना भेट द्यायला. त्यातलं एक मंदिर असं आहे जे एका रात्रीत बांधण्यात आलेलं आहे आणि दुसरं मंदिर असं आहे ज्याच्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग एकाच मंदिरात आहे. तर ते मंदिर कुठलं आहे ते चला पाहूया. हां, तर तुम्हाला रिक्षाने इथे सोडण्यात येतं. हा रिक्षाचा स्टॉप आहे. तर चला आता इथून जाऊया आपण मंदिराकडे. एक दोन मिनिटावरच मंदिर आहे. रिक्षा स्टॉप आहे आणि हा आहे रस्ता. तो त्या गेटमधून आतमध्ये येऊन सरळ सरळ चालत जायचं आहे. तर दोन मिनिटावरच हे मंदिर आहे. आपल्याला थोडं थोडं दिसत असेल हे मंदिर. झूम करून दाखवते तुम्हाला. ते बघा, दिसतंय समोर थोडं. चला बघूया. आता या मंदिराबाबत सांगायचं झालं तर हे आहे पांडवकालीन मंदिर आणि आपण आलो आहोत अंबरनाथमधील अमरेश्वर महादेव मंदिरामध्ये. चला, आता आम्ही पोचलेलो आहोत. हे समोर मंदिर दिसतंय आणि तो आहे प्रवेश गेट. तर चला जाऊया. इथून तुम्हाला काही हार फुलं वगैरे घ्यायचे असेल तर घेऊ शकता. चला तर आपण जाऊया. हा सोमवार असल्यामुळे कदाचित गर्दी खूप भेटणार आहे आपल्याला.
अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील माव्यामी राजाच्या काळात इसवी सन एक हजार साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील चित्तराज याने एक हजार बावीस ते पस्तीस या काळात हे शिवालय उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन एको एक हजार साठ व एकसष्टमध्ये चित्तराजाच्या धाकट्या भावाच्या माव्वाणी राजाच्या काळात ह्या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले.
अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवी देवतांची शिल्पे साकारलेली आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी ना नदीचा ओढा असेही म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव आम्रनाथ असे आहे, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ असे झाले. देशातील बारा ज्योतिर्लिंगाइतकेच हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा नदी मंडप कालचौघात नष्ट झाले असले तरी मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे. सध्या असलेले मंदिराचे दोन दोन भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा ते सभामंडपापेक्षा पेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह आणि हत्ती याच्या सुरेख आकृत्या कोरल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापित कपालधारी शिव, विवाहपूर्वीची पार्वती, शिवपार्वतीचा विवाह सोहळा, चंडिका, पार्वती, चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूरमर्दिनी गणेश नृत्य मूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती, गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरली गेलेली आहे. केवळ मुंबई आणि महाराष्ट्र नाही तर देश आणि परदेशातील पर्यटकांमध्ये हे शिवमंदिर लोकप्रिय आहे. हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळ वास्तव्यास होते. याच भागात भागात त्यांनी शिवमंदिराची उभारणीचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याची लोकमान्यता प्रचलित असल्याचे येथे म्हटले जाते. येथे महाशिवरात्रीच्या दिवशी खूप मोठा उत्सव असतो. तर तुम्हाला जर शक्य असेल तर महाशिवरात्रीला या मंदिराला नक्की भेट द्या. भारतामध्ये अनेक मंदिरे आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिरांचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. भारताने आजवर अनेक आक्रमणे झेलली. परकीय आक्रमणांनी भारतातील हजारो मंदिरांचीही नासधूस केली. अनेक आक्रमणे झेलूनही अनेक मंदिरे आताच्या घडीलाही अगदी डौलाने उभी आहेत. महाराष्ट्रातील मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत.
हे त्या काळात कसं बांधलं गेलं असेल हेच कळत नाहीये.
आणि ह्याला कळस नाही. कसं आकाशाला एक टोक नसतं तसं ह्या अमरेश्वर मंदिराला त्याचा कळस नाही आहे. आणि याचं कोरीव काम थोडं खंडित होत चाललंय, पण खूप रेखीव आहे. आणि मेन म्हणजे एका रात्रीत बांधणं शक्य कसं होऊ शकतं ह्याचंच मला आश्चर्य वाटतंय.
एक मिनिट.
गणपती बाप्पा मोरया. आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. हा बॅक साईडचा डोअर आहे. अशी याची तीन दारा आहेत ज्यातून या मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. मंदिराच्या पाठीमागच्या मूर्त्या जरा व्यवस्थितरित्या आहेत. पुढच्या साईडला थोडा खंडित होत चाललेले आहे. त्यामध्ये शंकराच्या, विष्णूच्या, गणपती बाप्पांच्या अशा खूप साऱ्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत. इथे तुम्ही खाली बघू शकता, हत्तीची मूर्ती कोरलेली आहे. हे किती सुरेख कोरीव काम आहे. आता ह्या प्रवेशद्वाराने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पण ही लाईन बघा, आज सोमवारमुळे लाईन खूप आहे. मग आम्ही आलो ह्या साईडने आणि तसं पूर्ण गोल फेरा मारून ही लाईन आता इथून आम्ही आता आतमध्ये जाणार.
आम्ही तिथून आलो, तो आहे एंट्री गेट. तिथून तिथून पूर्ण वळसा घालून
आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे ना.
गया था मैं,
आणि ही रांग आली आता
बहुत लंबा खड्डा में।
इथे ह्या मंदिरात.
कुछ नहीं हुआ.
पाय पुसायला लागेल का?
हम्म?
पाय पुसायला लागेल.
इसका ऐसा ही रहता है.
तो आपण गाभाऱ्यात पोचणार आहोत.
जय.
आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्यामुळे आम्ही आतमध्ये व्हिडिओज काढले नाही. तर चला बघूया बाहेरून थोडे व्हिडिओ काढूया.
आता आपण दुसऱ्या द्वारात जातोय. हे इथून आपण आलो, पूर्ण गोल फेरी घालून त्या साईडने आपण त्या द्वाराने आतमध्ये गेलो, ह्या द्वाराने बाहेर आलो. आता आपण इथून जात आहोत आतमध्ये. चला आता या मंदिरातून आम्ही निरोप घेतो. आज सोमवारमुळे इथे गर्दी होती, तर सोमवार सोडून बाकीचे वार तुम्ही या. इथेच लगेच चप्पल स्टँड आहे. सोमवारमुळे आज खूप गर्दी भेटली आम्हाला. तर सोमवार सोडून तुम्हाला जर त्या ठिकाणी यायचं असेल तर कुठल्याही वाराला या. शिवमंदिर असल्या कारणाने सोमवारी खूप गर्दी असते इथे. चला आता या मंदिरातून आम्ही निरोप घेतो. चला आता या मंदिरातून आम्ही एक्झिट घेत आहोत. हे ते मंदिर आहे, ते थोडंफार दिसतंय. आणि इथून आम्ही आता पडलो बाहेर. चला पण आता आम्ही पोहोचलो स्टेशनला. स्टेशनला पोहोचलेलो आहे.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर चला पुढचा व्हिडिओ आहे बारा ज्योतिर्लिंग, तर चला पाहूया तो. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.